नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. सर्वप्रथम News डंकाच्या तमाम प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन म्हटला की लाल किल्ल्यावरून होणारं पंतप्रधानांचं भाषण हा सगळ्यात मोठा आकर्षण बिंदू असतो. गेल्या दहा वर्षात देशाने असा एक पंतप्रधान बघितलेला आहे जो बुलेट प्रूफ काचेच्या पडद्याशिवाय देशाच्या जनतेशी थेट संवाद साधतो, उत्स्फूर्तपणे बोलतो. बोलताना त्याला हातामध्ये कोणत्याही प्रकारच्या कागदाची आवश्यकता पडत नाही. दहा वर्षात Narendra Modi यांचं आक्रमक आणि आश्वासक रूप या देशाने लाल किल्ल्यावरून पाहिलं. परंतु यंदाचा स्वातंत्र्य दिन थोडासा वेगळा होता, कारण या स्वातंत्र्य दिनामध्ये Narendra Modi ज्या सरकारचं प्रतिनिधित्व करतायत त्या सरकारमध्ये त्यांच्याकडे स्वतःचं बहुमत नाही आहे, म्हणजे भाजपकडे बहुमत नाही आहे. मित्रपक्षांच्या आधारावर केंद्र सरकार तरलेलं आहे, केंद्र सरकार अस्तित्वात आलेलं आहे. त्यामुळे Narendra Modi यांच्या भाषणामध्ये ती आक्रमकता, तो आत्मविश्वास दिसेल का अशी शंका अनेकांच्या मनामध्ये होती. परंतु मोदी यांच्या भाषणानंतर ही शंका दूर झालेली आहे. या देशामध्ये समान नागरी कायदा झालाच पाहिजे असं Narendra Modi यांनी आजच्या भाषणामध्ये ठणकावून सांगितलं आहे. Narendra Modi यांनी एक प्रकारे लाल किल्ल्यावरून शड्डू ठोकलेले आहेत. अनेकांना हे माहीत नसेल की या देशामध्ये हिंदू, ख्रिस्ती, मुस्लिम आणि पारशी या प्रत्येक धर्मासाठी स्वतंत्र लॉ बोर्ड आहे. प्रत्येकाचे संपत्ती, विवाह आणि वारशाचे जे नियम आहेत ते वेगवेगळे आहेत. समान नागरी कायदा जर अस्तित्वात आला तर हे सगळे वेगळे नियम रद्दबादल होतील आणि प्रत्येकाला एक नियम लागू होईल, एक कायदा लागू होईल. आणि मुस्लिमांना नेमकं हेच नको आहे. मुस्लिम लॉ बोर्डाचे जे कायदे आहेत ते शरियाच्या आधारावर बनवण्यात आलेले आहेत आणि त्यामुळेच मुस्लिमांचा समान नागरी कायद्याला विरोध आहे. समान नागरी कायदा हा आमच्या धर्मात ढवळाढवळ ठरू शकेल असा कायदा करण्याचा जर प्रयत्न झाला तर मुस्लिम रस्त्यावर उतरतील अशा प्रकारचा इशारा मुस्लिम कट्टरवादी नेतृत्वाने दिलेला आहे. कट्टरवादी मुस्लिमांनी समान नागरी कायद्याला जो विरोध केलेला आहे त्याचा अर्थ अत्यंत स्पष्ट आहे की सी ए ए हा जो कायदा केंद्र सरकारने आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा मुस्लिम रस्त्यावर उतरले, शाहीनबागसारखं आंदोलन झालं. जर समान नागरी कायदा केंद्र सरकारने आणण्याचा प्रयत्न केला तर त्याच धर्तीवर देशभरामध्ये आंदोलनं सुरू होतील आणि देशामध्ये अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न होईल. हे केंद्र सरकारला ठाऊक आहे, हे Narendra Modi यांनाही ठाऊक आहे. तरीसुद्धा Narendra Modi यांनी हे शिवधनुष्य पेलण्याचा निर्धार केलेला आहे. एकापेक्षा जास्त विवाह आणि अनेक अपत्य ही मुस्लिम कट्टरतावाद्यांच्या हाती असलेली दोन प्रमुख शस्त्र आहेत. या शस्त्रांचा वापर करून येत्या काही दशकामध्ये लोकसंख्येच्या शर्यतीमध्ये हिंदूंना मागे टाकायचं ही रणनीती आहे. पी एफ आय सारख्या दहशतवादी संस्था या देशामध्ये दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत इस्लामिक सत्ता आणण्याचं स्वप्न बघतात. त्या स्वप्नाचं मूळ याच रणनीतीमध्ये आहे. ही रणनीती फक्त भारतात वापरली जाते अशातला भाग नाही आहे. जगातल्या अनेक देशांमध्ये याचा प्रयोग होतोय. संपूर्ण युरोप याच रणनीतीचा वापर करून पादाक्रांत करण्याची कट्टरवाद्यांची योजना आहे.
एका बाजूला निर्वासितांच्या नावाखाली युरोपमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिमांनी घुसखोरी केली. या घुसखोरांचा प्रजनन दर इतका मोठा आहे की त्यांनी स्थानिकांना मागे टाकलं आणि आपल्या लोकसंख्येचा टक्का मोठ्या प्रमाणात वाढवला. आज या वाढलेल्या लोकसंख्येचे चटके Britain, Germany, France, Italy, Belgium अशा अनेक देशांना बसू लागलेले आहेत. भारतात सुद्धा ही रणनीती यशस्वीपणे वापरण्यात येते. एका बाजूला बांगलादेशी आणि रोहिंग्यांनी मोठ्या संख्येने भारतामध्ये घुसखोरी केलेली आहे. त्यांचा आकडा कोट्यावधीच्या घरात आहे अशा प्रकारची चर्चा आहे. प्रत्यक्षात किती बांगलादेशी आणि रोहिंगे भारतामध्ये घुसलेले आहेत याची आकडेवारी उपलब्ध नाही आहे. देशातल्या अनेक महत्त्वाच्या आणि मोठ्या शहरांमध्ये, गावखेड्यांमध्ये सुद्धा घुसखोरांचा हा सुळसुळाट स्पष्टपणे दिसू लागलेला आहे आणि त्याचे परिणामसुद्धा जाणवू लागलेले आहेत. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेने मे दोन हजार चोवीसमध्ये लोकसंख्येबाबत एक अहवाल प्रसिद्ध केला होता. एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा या काळामध्ये देशाच्या लोकसंख्येचं चित्र कसं बदलत गेलं हे या अहवालातली आकडेवारी ओढून ओढून सांगते. हा अहवाल सांगतोय की एकोणीसशे पन्नासपासून देशात हिंदूंचा टक्का सातत्याने घटतोय आणि मुस्लिमांची लोकसंख्या वेगाने वाढते. आणि समान नागरी कायदा जर आणला तर हे चित्र कदाचित बदलू शकेल. समान नागरी कायदा लोकसंख्येचा टक्का वाढवण्याच्या मुस्लिमांच्या रणनीतीमध्ये सगळ्यात मोठा अडथळा ठरू शकतो. मुस्लिमांचं सामाजिक नेतृत्व हिंदूंच्या नेतृत्वापेक्षा राजकीयदृष्ट्या सजग असतं आणि त्यांना समान नागरी कायद्यामुळे काय होईल हे पुरतं ठाऊक आहे आणि म्हणूनच त्यांनी या कायद्याला विरोध करण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे. जर हा कायदा अस्तित्वात आला तर त्याचा लाभ मुस्लिम महिलांना होणार आहे, त्यांना वारशानुसार संपत्ती मिळण्याचा मार्ग खुला होणार आहे, त्यांचा सामाजिक स्तर उंचावणार आहे. परंतु मुस्लिम नेतृत्वाला यापैकी काही नको आहे. त्यांचा या कायद्याला कडाडून विरोध आहे. परंतु मुस्लिम महिलांनी तरी या कायद्याला पाठिंबा देण्यासाठी पुढे येण्याची आवश्यकता आहे. देशाचं राजकीय चित्र जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, मुस्लिम धर्मियांचं नेतृत्व मुस्लिम नेते करताना दिसत नाही आहेत. असदुद्दीन ओवेसी यांचा प्रभाव एका क्षेत्रापुरता मर्यादित आहे. त्यांच्याच पक्षाचे महाराष्ट्रातले नेते इम्तियाज जलील एका तुकड्याचे खासदार होते, आता ते माजी खासदार झालेले आहेत. सलमान खुर्शीद यांच्यासारखे नेते जे बोट जिहादला पाठिंबा देतात त्यांना मुस्लिम धर्मियांमध्ये कुत्रंसुद्धा विचारत नाही. मग मुस्लिमांचं नेतृत्व करतं कोण? मुस्लिमांचं नेतृत्व करतात राहुल गांधी, सोनिया गांधी, Sharad PAwar, Mamta Banerjee आणि महाराष्ट्रामध्ये Uddhav Thackeray यांच्यासारखे नेते. हे सगळे नेते मुस्लिमांच्या मतांसाठी लाचार आहेत. त्यामुळे मुस्लिमांनी जर समान नागरी कायद्याला विरोध केला तर हे सगळे नेते मुस्लिमांसमोर मान तुकवणार, समान नागरी कायद्याला विरोध करणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. परंतु परिस्थिती फक्त विरोधकांबद्दल अशी आहे अशातला भाग नाही आहे. केंद्रामध्ये जे आघाडी सरकार आहे त्या आघाडी सरकारला टेकू देणारे दोन महत्त्वाचे पक्ष तेलुगू देसम आणि नितीश कुमार यांचा जदयू, हे दोन्ही पक्ष सेक्युलर पक्ष म्हणून ओळखले जातात. आणि सेक्युलर पक्ष म्हणजे काय? मुस्लिम मतांची लाचारी करणारे पक्ष म्हणजे सेक्युलर पक्ष. या पक्षांचा सुद्धा मुस्लिम मतांकडे डोळा असतो. त्यामुळे समान नागरी कायदा जर केंद्र सरकारने आणला, मोदी सरकारने आणला तर त्याला या दोन पक्षांचा कितपत पाठिंबा मिळेल याबाबत साशंकता होती. Narendra Modi यांनी लाल किल्ल्यावर ज्या आत्मविश्वासाने भाषण केलं त्यावरून एक बाब स्पष्ट होते, की भाषण करण्यापूर्वी त्यांनी तेलुगू देसम आणि नितीश कुमार यांच्या जदयू या दोन्ही पक्षांना निश्चितपणे विश्वासात घेतलं असणार, त्यांच्याबरोबर चर्चा केली असणार. लाल किल्ल्यावरून बोलताना पंतप्रधान Narendra Modi यांनी समान नागरिक कायद्याची गरज अगदी ठसठशीतपणे अधोरेखित केली. ते असं म्हणाले की विविध धर्मियांसाठी जे पर्सनल लॉ बोर्ड आहेत त्यांचे कायदे हे कम्युनल कोड आहेत. संविधानामध्ये जे समानतेचं तत्त्व दिलेलं आहे त्याची पायमल्ली करणारे आहेत, म्हणून या देशाला सेक्युलर कोडची गरज आहे, या देशाला समान नागरिक कायद्याची गरज आहे. पंतप्रधान ज्या आत्मविश्वासाने बोलत होते त्याचा अर्थ केवळ एवढाच आहे की तेलुगू देसम आणि जदयूसह केंद्र सरकारला पाठिंबा देणारे जे छोटे मोठे पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षांचा या मुद्द्यावरून पंतप्रधानांना पाठिंबा आहे. लाल किल्ल्यावरून समान नागरिक कायद्याच्या अंमलबजावणीबद्दल पंतप्रधान मोदींनी अत्यंत आग्रही भूमिका घेतलेली आहे. त्यांनी एक प्रकारे विरोधकांना आव्हान दिलेलं आहे. विरोधक संविधानाच्या मुद्द्यावरून कायम भाजपला घेरण्याचा प्रयत्न करत असतात, कायम म्हणत असतात की भाजपपासून संविधानाला धोका आहे. पंतप्रधान जेव्हा संसदेमध्ये बोलायला उभे राहतात तेव्हा विरोधक फक्त आरडाओरडा करत नाहीत, अनेकदा त्यांना संविधानाच्या प्रती दाखवल्या जातात. म्हणजे विरोधकांचे हे माकडचाळे अलीकडे सुरू झालेले आहेत. मोदींनी त्यांना तोंडावर पाडण्यासाठी हे जाळं फेकलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने वारंवार सांगितलेलं आहे की समान नागरिक कायद्याची या देशाला गरज आहे. सध्या अस्तित्वात असलेले जे कायदे आहेत त्या कायद्यांमध्ये समानतेच्या तत्वाची पायमल्ली केली जाते, त्यामुळे समान नागरिक कायदा या देशामध्ये जारी झालाच पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने हे वारंवार सांगितलेलं आहे. त्यामुळे जर विरोधकांनी मुस्लिम मतांच्या दडपणाखाली समान नागरिक कायद्याला विरोध केला तर विरोधक तोंडावर आपटणार आहेत आणि जर पाठिंबा दिला तर भाजपने दिलेलं आणखी एक आश्वासन पूर्ण होणार आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की भाजपकडे बहुमत नसताना सुद्धा पंतप्रधान Narendra Modi यांनी लाल किल्ल्यावरून आज विरोधकांच्या विरोधात शड्डू ठोकलेले आहेत. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.